नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत चमचमीत, झटपट आणि झणझणीत होणारी अशी टमाटे बटाट्याची भाजी. तर चला पटकन जाऊन अशी ही टमाटे बटाट्याचा रस्सा भाजी बघूया, जी तुम्ही भाकरीसोबत, चपाती, फुलके, राईस, पाव, ब्रेड कशासोबतही एन्जॉय करू शकता. इतकं भारी कॉम्बिनेशन होतं की अगदी तुम्हाला आवडणारच आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला अगदीच कमी वेळेमध्ये किचनमध्ये झटपट होणार तरी चमचमीत, टेस्टी आणि अगदी पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही झटपट अगदी 10 मिनटात बनवू शकता. ह्याच्यासोबत पुरी, राईस काही सर्व करा. तर चला पटकन रेशो बघूया. इथं मी 2 ते 3 जणांसाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले. अगदी मोठे नाही आणि अगदी छोटे नाही, बॉईल केलेले 2 बटाटे सोलून घेतले. इथं तडक्यासाठी लागणारे 2 टमाटे, 5-6 कढीपत्ते, एक हिरवी मिरची, 1 इंच आलं किसून घेतलेलं, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा जिरे. ह्याच्यात मोहरी वगैरे टाकायची गरज नाही, त्यामुळे जिरे आणि हिंग मस्ट आहे. इथं सुके मसाले पावडरमध्ये बघूया. पाव चमचा हळद, तिखटवाला 1 चमचा तिखट घेतले, मसाल्याच्या डब्यातला 1 चमचा आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. आता इथं तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर कोणताही घरातला मसाला, गरम मसाला वापरू शकता. ही तर रेडी आहे माझी लंच प्लेट, म्हणजे चपाती आणि बटाट्याची भाजी, रस्सा भाजी, टमॅटो आणि बटाट्याची. तर चला पटकन जाऊन कृती बघूया. आता इथं मी ठेवलेला आहे पॅन. पॅन गरम करून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा गरम करायच्या अगोदर, आणि पॅन गरम करायला ठेवला मीडियम फ्लेमवरती. आता पॅन छान गरम होतं त्यापर्यंत आपण बघूया आपल्याला लागणारे अजून काय काय प्रिपरेशन करायची. तर हे बघा, इथं मी काय केलेलं आहे, जे तुम्हाला टमॅटो वगैरे दाखवलेले ते चॉप करून घेते एका बाजूला आणि ते चॉप करून मग मी मिक्सरमध्ये प्युरी करून घेते. नुसते प्लेन टमॅटोची आपल्याला प्युरी करायची. आलं, हिरवी मिरची मी कापून घेतलेली. हे बघा, नुसते टमॅटोचे मी काप करून घेतले, एक टमॅटोचे 4 भाग केलेले आहे. ते बस मिक्सरमध्ये काढून त्याची प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला. आपल्याला मिरची आणि आल्याची ही पेस्ट करायची नाही, अजिबात नाही. आपल्याला इथं कोणतेही आलं लसूण पेस्टसुद्धा वापरायची गरज नाही. नुसतं आलं वापरा, लसूण अजिबात वापरू नका ह्याच्यात. तर आता पॅन छान गरम झाला, मी प्युरीसुद्धा करत आहे. त्यापैकी आधी मी टाकलं 2 चमचे तेल. तेल छान गरम झालं की मग टाकायचं आपल्याला इथं जिरे. आता सगळ्यात प्रथम इथं मी अजून एक गोष्ट क्लिअर करते, इथं मोहरी टाकू नका कृपया करून तुम्ही, कारण की मोहरी खाताना जेव्हा दाताखाली येते कोणत्याही रस्साभाजीमध्ये तेव्हा ती कडवट स्वाद सोडते, ती जरी परतली असली तरीसुद्धा. त्यामुळे रस्साभाजीमध्ये सहसा अवॉइड करायचं असे कोणती मोहरीची फोडणी. तर सगळ्यात प्रथम आता टाकली जिरे, मग टाकली हिंग. हे छान फुलून आले की लगेच टाकलं आपला कढीपत्ता, हिरवी मिरची आणि आलं एकसोबतच टाकायचं मागोमाग. आता हे छान परतून घेतलं की अगदी मीडियम फ्लेमवरती मी गॅसची फ्लेम ठेवलेली आहे, तुम्ही बघत असाल. आता ही भाजी तुम्ही म्हणताल किती जणांना पुरते, तर 2 मध्यम आकाराचे बटाटे होते, अगदीच मोठे नाही आणि अगदीच छोटे नाही. तर ही भाजी आरामात 3 जणांना पुरते, 3 वाट्या आरामात होते ही भाजी. तर इथं छान हे फोडणीला मीडियम फ्लेमवरती छान फोडणी कच्ची राहू द्यायची नाही, आल्याचा कच्चा वास नको किंवा मिरचीचं सुद्धा नको. आणि आता टमॅटोची जी प्युरी होती ती मी ग्राइंड करून घेतली. आता इथं मिक्सर नसेल किंवा लाईटची सुविधा नसेल तुमच्याकडे किंवा तुम्ही बॅचलर आहात आणि मिक्सर वगैरे नसेल तर तुम्ही इथं साधं किसणीनेसुद्धा किसून घेऊ शकता टमॅटोची प्युरी करून. आता ह्याला प्युरीला छान परतून घेतलं, म्हणजे जी टमॅटोची पेस्ट होते त्याला छान परतून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही. त्याच्यातून तेल रिलीज झालं तुम्ही बघत असाल तर लगेच टाकले आपले सुके मसाले, म्हणजे कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि हळद आणि मीठ. हे तर एक्स्ट्रा मी कोणताही मसाला घेतला नाही, नाही मी मॅगीचा मसाला इथं वापरला नाही, आलं लसूण वापरलं नाही, कांदा वापरला. थोडं थोडं गरम पाणी ॲड करून आपल्याला ही जी मसाला आहे ना, ग्रेव्ही आहे ना, ते छान परतून घ्यायचं आहे मसाला. म्हणजेच आपलं जे फुलून येतं, थिक होतं, ही आपली जी भाजी आहे ना ती छान फुलून येते. जो मसाला आहे तो थोडं थोडं पाणी, ह्याच्यात मी साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. मला अंदाज आहे त्यामुळे मी अंदाजाने सांगते, मी 1-1.5 ग्लास घेतलेला आहे. मी मेजर करून तर नाही घेतलं, पण 1-1.5 ग्लास मी घेतलेला आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करून ग्रेव्हीला छान फुलून घ्यायची. फुलून घ्यायची म्हणजे याला थिकनेस तुम्ही बघू शकता किती छान आला, अगदी पातळ नाही आणि अगदी घट्टसुद्धा नाही झालेली ही, अगदी टमॅटोची पेस्टसारखी नाही झाली ही, अगदी जसं आपलं कालवण ग्रेव्ही होते अगदी तशी झाली. त्याच्यात टाकले बॉईल केलेले बटाटे. आता इथं अजून एक ट्रिक तुम्ही यूज करू शकता, जर ह्याच्यापेक्षाही लवकर तुम्हाला करायचे ते सेम प्रोसिजर तुम्ही प्रेशर कुकरमध्ये फोडणी देऊ शकता आणि कच्चे बटाट्याच्या फोडी अशा कापून तुम्ही ॲड करा. कुकर लावाने अगदी एकच शिट्टी द्या, ती ह्याच्यापेक्षाही लवकर होईल अगदी 5 मिनिटात. आता ह्याचा आंबटपणा जो आहे तो घालवण्यासाठी मी तर पाव चमचा गुळाची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं साखर घालू शकता, अगदी अर्धा चमचा छोटा, किंवा गुळाचा खडा एखादा बारीकसा. का तर ह्याच्यात जो आंबटपणाने टमॅटोचे जी आपण प्युरी केली ते आपण शिजवलीच छान, पण टँगी जो फ्लेवर असतो ना भाजीला त्याच्याने ॲसिडिटी होऊ नये, तिखट फ्लेवर असतो त्याच्याने ॲसिडिटी होऊ नये, त्यामुळे तर साखर नाही तर अगदी बारीकसा गुळाचा खडा इथं ॲड करा. आणि भाजीला मस्त दणकून 5 ते 6 मिनटं उकळी आलेली आहे, झाकायचे ह्याचं अजिबात नाही. जर तुम्ही ह्याला कुकरमध्ये केलं तरच झाकायचं आणि शिट्टी लावायची, अदरवाईज पॅनमध्ये केलं त्याला झाकायची गरज नाही, कारण की बटाटा ऑलरेडी कुक्ड आहे, मसाला ऑलरेडी परतलेला आहे छान, जास्त नाही बसायला उकळी काढायची, बटाट्यामध्ये मस्त रस्सा मुरू द्यायचा आणि रेडी आहे आपलं. जितकी थिक जितकी ड्राय हवी तितकी तुम्ही करू शकता. मला इतकीच आवडते अशी मस्त पातळ आणि दाटसरसुद्धा आहे आणि पातळसुद्धा आहे माझ्यासाठी. तर तुम्हाला आवडत असेल ही भाजी तर नक्कीच ट्राय करा. खूप चटपटीत, झटपट आणि चमचमीतसुद्धा होते. अगदी कोणताही प्रिझर्वेटिव्ह कलर किंवा कोणतेही मी एक्स्ट्रा स्टोरेज केलेले मसाले असे मी वापरलेच नाही. जे आपलं नॉर्मल लाल तिखट होतं ते वापरलं आणि त्याच्याने सुद्धा कलर किती छान आलेला आहे. तुमच्यासमोर आहे सगळी भाजी. तर नक्कीच आवडली असेल ते 10 मिनिटात अगदी होणारी रस्सा भाजी टमॅटो बटाट्याची, तर नक्कीच ट्राय करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्ट ट्राय आहे ही भाजी, नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्कीच रिप्लाय करा की कशी झाली ती. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं अगदी निशुल्क आहे, फुकट आहे. सो नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारांसोबत ही रेसिपी शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी पुन्हा खूप खूप thanks.